नमस्कार विद्यार्थी मित्र हो, श्री Harikirtan Prabodhiniच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कीर्तन विद्येचा सर्वात महत्त्वाचा विषय लक्षात घेणार आहोत. तो महत्त्वाचा विषय आहे कीर्तनामध्ये निरूपण कसे करावे. आपल्याला माहित आहे की कोणताही कीर्तनकार सेवेसाठी एक मूळ अभंग घेतो आणि मग तो अभंग सोडवतो, म्हणजेच त्या अभंगावर निरूपण करतो. आता तुम्ही विचाराल की कीर्तनकार मूळ अभंगावर निरूपण करतो म्हणजे नेमकं काय करतो? तर चार चरणाचा अभंग असो की पाच चरणाचा अभंग असो, त्याच्यामध्ये प्रत्येक चरणात कोणता तरी महत्वाचा शब्द असतो ज्याला आपण संकल्पना असं म्हणतो. कीर्तनकार त्या चरणावर निरूपण करतो याचा अर्थ असा की तो त्या संकल्पनेवर भाष्य करतो. त्यामुळे आपण जो सेवेसाठी मूळ अभंग घेतला आहे त्या अभंगाच्या सर्व चरणांमध्ये कोणत्या महत्वाच्या संकल्पना आल्या आहेत हे आपण सर्वप्रथम लक्षात घेतले पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला त्या संकल्पना नीट लक्षात येतात तेव्हाच आपण त्या संकल्पनांवरती सविस्तर विवेचन करू शकतो, म्हणजेच निरूपण करू शकतो.
Vitthal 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 Vitthal.
मित्रांनो, आता ही निरूपण करण्याची सुद्धा आपल्या वारकरी परंपरेमध्ये एक विशिष्ट पद्धत आहे.
ती पद्धत अशी आहे की टाळकऱ्यांमध्ये जे गायनाचार्य असतात ते गायनाचार्य ज्या अभंग चरणाचे निरूपण होणार आहे त्या चरणाचं आधी सुस्वर आवाजात गायन करतात. गायनाचार्यांचं गायन आटपल्यानंतर कीर्तनकाराला त्या चरणावर निरूपण करावं लागतं. आता गंमत अशी पहा, गायनाचार्य मूळ अभंगाचे चरणच गातात असं नाहीये, तर ते स्वयंप्रेरणेने काही पूरक चरण, त्याला आपण प्रमाण म्हणतो, ते सुद्धा गातात. आता संकेत काय आहे, जर गायनाचार्यांनी त्या निरूपणाशी सुसंगत, समर्पक आणि समयोचित असा पूरक चरण त्या ठिकाणी गायनाच्या माध्यमातून सादर केला तर कीर्तनकाराला त्या चरणावर थोडं तरी भाष्य करावं लागतं. पण काही कीर्तनकार ते टाळतात आणि त्यांच्या मनात जो मुद्दा असतो तोच मुद्दा पुढे नेतात. आपल्या लक्षात यावं म्हणून हा संकेत या ठिकाणी नमूद केलेला आहे. मित्रांनो, आपण Harikirtan Prabodhini मध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि कीर्तन विषयक अभ्यास आपण सुरू केलेला आहे. त्यामुळे आपण नवोदित कीर्तनकार आहात आणि आपली काहीच अडचण होऊ नये म्हणून आम्ही काय केलेलं आहे की त्या निरूपणामध्ये जे काही अभंग चरण आहेत ते सोडवताना त्याच्यामध्ये आपण दोन भाग केलेले आहेत. म्हणजे ज्या चरणाचं गायन होतं त्या चरणावर तुम्हाला करायचं आहे निरूपण, त्यामुळे आपण त्याला म्हटलं आहे पूर्वार्ध. म्हणजे एखादा अभंग चरण आपल्या कीर्तन आराखड्यामध्ये दिलेला असेल आणि त्याच्या खाली जे निरूपण दिलेलं आहे त्याच्या समोर जर पूर्वार्ध लिहिलेला आहे, याचा अर्थच मुळात असा आहे की त्या चरणाचं गायन झाल्यानंतर त्या चरणाशी सुसंगत असं जे काही निरूपण करायचं आहे ते निरूपण पूर्वार्ध या सदराखाली त्या ठिकाणी दिलेलं आहे.
मग तुम्ही विचाराल की उत्तरार्ध म्हणजे काय, तर तुम्हाला संकेत सांगतो. चरणावरचं निरूपण आपलं सांगून झालं की मग आपण काय करावं की तो मुद्दा त्या ठिकाणी स्पष्ट झाला, संपला. त्यामुळे मग विठ्ठल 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 असा गजर करायचा. त्याच्यानंतर मग उत्तरार्ध सुरू होतो. तर हा उत्तरार्ध नेमका असतो तरी काय? सोपा आहे. समोरच्या गायनाचार्यांना आपल्याला जर काही संकेत करायचा असेल, म्हणजे पुढे आपल्याला जो अभंग चरण पूरक अभंग चरण म्हणून अभिप्रेत असेल, अपेक्षित असेल, तर त्यामधल्या काही शब्दांचं आपल्याला सूचकपणे उच्चारण करावं लागतं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये नेमकी कोणती संकल्पना सांगण्यात आली आहे ती संकल्पना आपल्याला त्या ठिकाणी ठळकपणे सांगावी लागते. म्हणजे काय होतं की आपल्याला कोणता अभंगचरण अभिप्रेत आहे हे त्या गायनाचार्यांच्या लक्षात येतं आणि मग ते गायनाचार्य आपल्याला अपेक्षित असलेला अभंगचरण किंवा त्या चरणाच्या जवळपास जाणारा दुसरा अभंगचरण गातात. म्हणजे कसं होतं की तुम्हाला तुमचा मुद्दा पुढे नेण्यासाठी ते सुलभ होतं. कारण काय मित्रांनो, आपण एक आराखडा दिलेला आहे, तर या आराखड्याचे मुख्य खांब आहेत मुख्य अभंगाचे मूळ चरण आणि प्रमाण किंवा दाखले म्हणून येणारे पूरक अभंग चरण. तर हे त्याचे खांब आहेत. त्या खांबांवरती आपलं संपूर्ण निरूपण हे अवलंबून आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे मूळ अभंग चरण आणि त्याच्यासोबत चार पूरक अभंग चरण असा आपण पाच अभंग चरणांचा एक गट बनवलेला आहे आणि त्या गटामध्ये एक समान संकल्पना आपण ठेवलेली आहे. याचा अर्थ आपण असे चार चरणाचे एक अधिक चार, एक अधिक चार, एक अधिक चार, एक अधिक चार म्हणजे पाच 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 असे चरणांचे म्हणजे एकूण वीस चरणांचे आपण वीस मुद्दे बनवलेले आहेत. मग आपल्याला काय करायचंय तर एका मुद्द्याकडून दुसऱ्या मुद्द्याकडे असं सरकत जायचंय. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की हे जे कीर्तन असतं ते एकट्या कीर्तनकाराचं कीर्तन नसतं, तर जे गायनाचार्य असतं ना त्यांचंही ते कीर्तन असतं. म्हणजे याच्यामध्ये कीर्तनकाराची पंचमी होते, त्याचबरोबर गायनाचार्यांच्या विविध चाली होतात. त्यामुळे हे सगळं संगीत जर आपण लक्षात घेतलं तर आपल्या कीर्तनासाठी जी दोन तासांची वेळ निर्धारित केलेली असते त्या दोन तासांमधला जवळजवळ अर्धा भाग हा संगीत आणि गायनात निघून जातो. म्हणजे आपल्याकडे एक तास अर्थात साठ मिनिटं शिल्लक राहतात. आणि याच्यात आपल्याला काय करायचं असतं, जो सेवेसाठी अभंग घेतलेला असतो त्या अभंगाचा सरळ भावार्थ सांगायचा असतो, त्याचबरोबर परिहार करायचा असतो आणि त्या ठिकाणी प्रस्तावना सुद्धा करायची असते. तर साधारण या संपूर्ण कामाला वीस मिनिटं लागतात असं गृहीत धरलं तर आपल्याकडे केवळ चाळीस मिनिटांचा वेळ उरतो. म्हणजे एका मुद्द्यासाठी केवळ दोन मिनिटं उरतात. म्हणजे लक्षात घ्या, वीसच्या वीस मुद्दे जर चांगले लक्षात ठेवले आणि त्याच्यावरती दोन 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 मिनिटं जरी बोललो तरी हे चाळीस मिनिटं आपोआप कव्हर होतात आणि उरलेली तेवीस मिनिटं अशा रीतीने आपलं अतिशय उत्तम पद्धतीने निरूपण करून होतं. तर मित्रांनो, आता आपण हे जे मुख्य खांब आहेत म्हणजे आपल्या कीर्तन आराखड्याचे जे वीस मुद्दे आहेत आपण त्या मुद्द्यांकडे वळूया.